नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. ऑटोमॅटिक पद्धतीने होते हे चेस. टीटी खेळताय?
नाही.
काय शब्द बोलू शकाल? दोन शब्द बोला. दोन शब्द.
बहुत तेज हो रहा है।
धन्यवाद, खूप हुशार आहेत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर डॉक्टर हा समाजाचा आदर्श असतो आणि तो आदर्श स्तंभ असतो, पण तो आदर्श जपताना डॉक्टर आपापले छंद पण जपत असतात. असाच आपण छंद बघणार आहोत. दापोली होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज यांनी एक क्रीडा महोत्सव या आयोजन, क्रीडेचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला डॉक्टर विद्यार्थी तुम्हाला पाहता येतील की चेस मास्टर असो, कॅरम असो, टेटी असो, kho kho असो, क्रिकेट असो, अशा विविध स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि त्यांचे जे एक विविध कौशल्य आहे ना ते आपल्याला दाखवतात. तर या 8 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपल्याला विविध डॉक्टर आहेत ना ते त्यांच्या खेळामध्ये एकदम टॉप लेवलला असतात. ते असा व्हिडिओ येणार आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये नक्की बनत राहा. तर चला आपण डायरेक्ट ग्राउंडवर जाऊ. तर या ग्राउंडवरती म्हणजे जे मुलांनी आखलेलं हे ग्राउंड आहे ना, हे kho खोचं ग्राउंड आहे. याच्यावरती आपण रनिंग करणार आहोत, थाळीफेक, गोळाफेक असे विविध कार्यक्रम होणार आहेत. आता इथे लगेचच फ्लॅग होस्टिंगचा कार्यक्रम होणार आहे आणि इथे पिरियडचा कार्यक्रम होणार आहे. आपण फ्लॅग होस्टिंग करून घेऊ, त्याच्यानंतर पिरियडचं हे झाल्यानंतर, कार्यक्रम झाल्यानंतर मग आपण लगेचच खेळाला सुरुवात करणार आहोत. आपले जे मान्यवर आहेत ते येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात लगेचच होणार आहे. या ग्राउंडवरती आउटडोअरच्या ज्या Game असतात, क्रिकेट, व्हॉलीबॉल, डॉजबॉल, मुला आणि मुलींचं हे दोन्ही खेळ इथे होणार आहेत. आणि जे इनडोअर असते ते रूममध्ये आतमध्ये कॅरम, चेस ज्या असतात ना ते होणार आणि प्रॉपर सिस्टमॅटिक पद्धतीने होते हे चेस. म्हणजे तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच असणार हा चेसचा वगैरे म्हणजे एकदम हा कार्यक्रम एकदम झकास आणि त्याच्यामध्ये डॉक्टरांचं जे छंद आहे ना तो जपण्यात येतो आणि ते त्यांच्यातून आदर्श युवा नेतृत्व म्हणतात किंवा एक त्यांचं जे हॉबी असते ना ते खूप टॅलेंटेड पद्धतीचे हे आपल्याला या खेळामध्येच दाखवता येतं. तर जे पूजा वगैरे होती ते सगळं झालेलं आहे, नारळ फोडून वगैरे झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळात आतमधील म्हणजे जे इंडोअरचे जे जे गेम्स आहेत ना त्या सगळे गेम्स आता खेळणार आहेत, कारण की उन्हाचा जास्त त्रास होत असल्यामुळे आपण पहिल्यांदा इंडोअरच्या Game खेळणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ऊन जसं कमी होईल ना, ऊन कमी झाल्यानंतर मग आपल्याला क्रिकेट, व्हॉलीबॉल आणि ज्या अदर ज्या आहेत ना त्या सगळ्या Game खेळण्यात येणार आहेत. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर चला भेटू आपण आता, आपण जाऊ इंडोअरमधले कुठले कुठले Game चालू आहेत त्याच्यामध्ये.
गाण्याच्या जोशमध्ये, साऊंड सिस्टमच्या जोरामध्ये आपल्या खेळाला, स्पर्धेला लगेचच सुरुवात होत आहे. त्यामुळं सगळे जोशमध्ये आणि जल्लोषामध्ये आहे, त्यामुळे जबरदस्त अशी सगळ्यांना मजा येणार आहे. स्पर्धेसाठी सुरुवात झालेली आहे आणि पहिल्यांदा आता लगेचच व्हॉलीबॉलची स्पर्धा होणार आहे. आणि ही जी व्हॉलीबॉलची स्पर्धा जी होणार आहे ती फर्स्ट इयर ज्युनियर आणि इंटर्न यांच्यासोबतची स्पर्धा होणार आहे. अशा पद्धतीचं हे आहेत ते सगळेजण अंपायर, काउंट, स्कोअर बोर्ड वगैरे ते सगळेजण इथं तयार झालेले आहेत. बघू आता हा जुगलबंदीचा सामना आपण सगळेजण पाहणार आहोत आणि प्रेक्षकही सगळेजण तयार आहेत पाहण्यासाठी हा सामना. तर येऊ लवकरच आपण कार्यक्रमामध्ये.
इंडिव्हिज्युअली 3 कॉल नंतर जो जाणार नाही ती मॅच रद्द करण्यात येईल. कमिटी बॅच मॅचेस स्टार्ट करायच्या इंडोर.
या जे होतं ते इंटर्न विजय झालेले आहेत. हार आणि जीत हा खेळाचा एक भाग असतो, पण खेळणं हे महत्त्वाचं असतं. काय पहिलवान, आता नेक्स्ट मॅचमध्ये खेळ, पण अशा पद्धतीने इंटर्न जिंकलेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन सर्वांना. इथं तर या रूममध्ये होणार आहेत आपल्या चेसच्या मॅचेस. इथं म्हणजे प्रॉपर चेस खेळलं जातं आणि विथ टायमिंगमध्ये हा चेस खेळला जातो. असं नाही की आपण कितीही वेळ म्हणजे खेळू शकतो, असं त्याचं जे एक टायमिंग असतं त्या टायमिंगमध्ये जो टायमिंग जिंकेल, म्हणजे टायमिंग संपल्यानंतर काउंट केलं जातं, नाहीतर चेकमेट असेल तर तो चेकमेट असतो. अशा पद्धतीचं हा इथं चेकचा संघ चालू झालेला आहे. तर आता आपण जाऊ टीटीच्या ठिकाणी. इथं दोन मुली खेळत आहेत TT. Hello मुली, हाय हाय ऐश्वर्या, TT खेळत आहे.
नहीं।
तर इथे आपल्याला पण टीटीचं सामना होत असते. अजून एक TT होता ना? नाही, ही बॅट आहेत. जी कमिटी आहे आणि जे फर्स्ट इयर आहे ना, यांची मॅच व्हॉलीबॉलची मॅच होणार आहे. तर इथं अंपायरिंगचं काम करत आहेत आपले. तर व्हॉलीबॉलचं काही येत नाही, पण आपल्याला हे त्यांचे पॉईंट्स लिहायला दिलेले आहेत.
कौन है ये लोग,
थोड्याच वेळात आपली बदली करण्यात येणार आहे, कारण की आपल्याला एका ठिकाणी नाही राहून देत, बदली आपली लगेचच होणार आहे.
कहां से आते हैं?
त्यामुळे बघू. कमिटी मेंबरच्या आज आपल्या व्हॉलीबॉलच्या स्पर्धा आहेत. काय वाटतं, तुम्ही काय शब्द बोलू शकाल? दोन शब्द बोला. दोन शब्द.
बहुत तेज हो रहा है।
धन्यवाद. खूप हुशार आहे, त्यामुळे आपलं काय खरं नाही.
तर जोशमध्ये सगळेजण आहेत, बघू काय होते, खिलाडी काय करत आहेत, काय बल्लेबाजी दाखवत आहेत आणि खेळाडू आणि प्रेक्षक दोन्हीचेही उत्साहाने जोराने जोशमध्ये सगळेजण खेळत आहेत. मुलांना तुम्ही पाठीमागे उभा राहून आपल्या मॅचचा आनंद घेऊ शकता. थोडं पाठीमागचे पण आपले प्रेक्षक बघत आहेत.
एक नंबर रे.
या खेळामध्ये बळापेक्षा बुद्धीचा जास्त वापर केला जातो, यासाठी याला बुद्धिबळ म्हणतात. तर पाहू शकता एका खेळाडूचे 4 मिनिट राहिलेले आहेत तर एकाचे 7 मिनिट. ज्या काही सर्व मॅचेस होत्या त्या दाखवणं शक्य नव्हतं, पण तुम्ही पाहू शकता की तर नियोजन पद्धतीने कमिटीने लावलेलं आलेलं होतं की ज्यांच्या मॅचेस आहेत ते खेळवतात आणि त्याच्यातून सेमीफायनल निवडतात. कधी कधी प्रत्येक खेळामध्ये बुद्धीच काम करत नाही, बळाचाही वापर करावा लागतो. तर अशा पद्धतीचा एक बळाचा जो कार्यक्रम म्हणजे जो खेळ आहे ना त्याला टग ऑफ वॉर म्हणतात. याच्यामध्ये तुमच्याकडे बळ किती आहे, बुद्धी किती आहे हे जास्त महत्त्वाचं नसतं. बुद्धी आहे असं नाही आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला बळ पण असणं खूप महत्त्वाचं असतं की त्याच्याद्वारे तुम्ही एक मॅच जिंकू शकता. त्यासाठी जे तुमचे हष्टपुष्ट असतील, जे स्ट्रॉंग असतील ना, त्यांचं असं काही त्यांनी वाईट वाटून घ्यायचं नाही आहे. त्यामुळे कधी कधी होतं, तुम्ही यांच्यात बघू शकता, हा सेकंड नंबरवाला बघा किती म्हणजे छोटा आहे, पण त्यांचे ऑदर जे आहेत ना ते एक स्ट्रॉंग सपोर्टर आहेत. हे आपले सगळे प्रेक्षक बसलेले आहेत आणि त्यांना चिअरअप करत आहेत. तर आता पैलवान वगैरे हे फर्स्ट इयर ज्युनियर ह्यांची टग ऑफ वॉरची मॅच आहे आणि तिकडं तुम्ही इंटर्न पाहू शकता. तो दादा बघा एक कोपऱ्यावरती आहे तो. तर याच्यामधून जो विन होईल ना तो सेमीफायनलला जाणार आहे आणि त्याच्यानंतर एक जो लास्ट असेल ना तर त्याच्यासोबत ती मॅच होणार आहे. तर बघू आता इकडे 10 असतात आणि पलीकडे 10 असे 20 जणांमध्ये टोटल मॅच असते. इक्वल समतोल राखणं या मॅचचा खूप गरजेचं असतं. हा माईक बंद कर.